केवढा होता
बराच मोठा होता, अंगठ्या होता.
दलित दलितच बसले
काय बसू द्या, काय करायचं आपल्याला?
तर
मुक जनावर आहे, उगं देश कशाला करतात त्याचा.
म्हणजे असं काय,
ते सांभाळते, खाऊ पिऊ घालते, आपल्याला काय करायचं?
पण आपल्या घरात येऊन येऊन करणार.
जर त्या एकाच आहे, आपलं नाही.
हम्म देखा आता आमचं आहे सध्या लेखाचं आहे.
त्यानं दिले पंचवीस पंचवीस लाख काढले त्यानं.
हा पण आमचे नाही का त्याच्यात काही?
असते ना, ते राहते कोरंड्यात, आपण राहतो मोकळं.
आम्ही म्हणलो तिकडं राहतो तर राहू दिलं नाही ते, तेच बरं होतं आपल्याला.
आज न उद्या एक व्हावं लागते, कवर करणं होणार आहे मला बी. त्या दिवशी हालता येईना गेलं, उठता येईना गेलं, केलं का नाही बाईला दोन रोज.
मग होय एक मला काय करायचं,
आज न उद्या तेच आता कमी जास्त.
मग मी जातो वरी,
हो
आपले आहेच मग वरी.
खूप होणार आहे मला तरी.
ही हीच बाजू वर घेऊन जायचं,
तिथं हे हेच पडल्यावर
ते नाही कामाचं हो. नमस्कार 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 नमस्कार. चला माय बापू, वसुदेव सुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरु श्री गोपाल कृष्ण. संत आणि असंत कर्म करीत असतो. संत म्हणजे चांगले आणि असंत म्हणजे वाईट. तर हे दोन कर्म करत असतो आपण. तर संत कर्माचे फळं संत भेटाय भोगाय भेटतात आपल्याला, आणि असंत कर्माचे फळं असंत भोगाय भेटतात.
संत कर्माचे फळं संत भोगाय भेटतात, असंत कर्माचे फळं असंत भोगाय भेटतात. म्हणून कर्माला जीवनामध्ये कर्माला फार महत्त्व आहे. कसे तुम्ही जसे कर्म करता तसं तुम्हाला फळ मिळतं मिळेल. जैसा कर्म करेगा वैसा फळ देगा भगवान, यह है गीता का ज्ञान. कर्मणे वाधिकार असते मा फलेषु कदाचिन. तुला कर्म करण्याचा अधिकार आहे, कर्मण्यवाधिकार असते मा फलेषु कदाचिन, पण फळ मागण्याचा अधिकार आपल्याला नाही. फळ आपल्या हातात नाही, पण कर्म करणं आपल्या हातात आहे. मग कर्म करेजा फल की इच्छा मत कर इंसान, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, यह है गीता का ज्ञान. मा बाबा ते मनोज कुमार तिथं राहिलं बसून, मुंबईला बसलाय, पण त्याला समजलं गीता. पण आपल्याला आपल्या घरी आहे, पण तरी आपल्याला समजणं हे किती आपलं दुर्भाग्य आहे. म्हणून गीता आपल्याला समजली पाहिजे. गीता हा संत ज्ञानेश्वर म्हणले हा वेदार्थ सागरू. गीता गीता म्हणजे काय? हा वेदार्थ सागरू तया निद्रिकाचा निद्रिताचा गुरु प्रत्यक्ष परमेश्वर आणून दिला. ऐसे ऐसे हे आघात आघात आहे, ऐसे हे आघात जिथे वेडावती वेद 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 वेडे होतात आणि तिथे अल्पी महत्व काय होय असं संत ज्ञानेश्वर देखील म्हणले गीतेबद्दल. आणि गीता त्यांनी हातात घेतली ना तर ते म्हणजे बाप बाप ग्रंथ गीता, वा रे वा, हे काय लहान तत्वज्ञान नाही. आणि खरंच तुम्हाला छोटंसंच पुस्तक आहे, छोटंसं, परंतु ह्या छोट्या पुस्तकामध्ये आजपर्यंत हजारो लाखो विद्वान लोक होऊन घेऊन गेले, पण त्याचा छडा काय द्यायला लागला नाही. एवढा महत्त्वाचा ग्रंथ आहे आणि मोचक ग्रंथ आहे. त्याच्या त्याच्यानुसार चालला माणूस तर निश्चितच आपल्याला आप आपल्याला परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते आणि ह्या दुःखाच्या डोंगरातून आपण डोंगराच्या पलीकड सुखाच्या डोंगरात जाऊ शकतो. आणि ह्या गीतेबद्दल अनेक लोकांच्या हातात गीता गेली, पण गीतेला कोणी विरोध केला नाही, गीतेला कोणी म्हणजे नाव ठेवले नाही, गीतेला कोणी विरोध केला नाही. तर आमच्याकडं एक संत नामदेव नावाचे संत होऊन गेले. ते म्हणतात गीता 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 त्रिवार बोलत, फक्त गीता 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 असं तीन जरी वार म्हणले तुम्ही तर पाप जाय तर तोता मोक्ष जाणे, गीता महिमा बोलवे नावाचे बंधन जीवाचे दूर जाती, एकचित श्लोक वाचले नेमे अंती परमधाम प्राप्त होय. नामा म्हणे गीता संपूर्ण वाचिता तयाची अर्था पार नाही. बाबा बड्या बड्या लोकांना जेव्हा संकट पडलं, संत ज्ञानेश्वराला लोकांना वाईट टाकलं, ते म्हणजे टाकांना टाकलं, मग त्यांनी गीता ग्रंथ घेतला आणि त्याच्यावर भावार्थ दीपिका नावाचा ग्रंथ लिहिला. आज जगामध्ये नंबर एक ग्रंथ येतो ज्ञानेश्वरी. लोक डोक्यावर घेऊन असतात त्या ग्रंथाला, असा ग्रंथ लिहिला. आणि आमच्या एक हे होते टिळक, टिळकाला जेव्हा मंडालेच्या तुरुंगात ठेवलं तर ते म्हणले फक्त मला गीता ग्रंथ आणून द्या, आणि गीता ग्रंथ नेऊन द्यायला त्यांच्याजवळ, आणि त्यानं का गीता रहस्य नावाचा ग्रंथ लिहिला. ज्यावेळेस शंकराचार्याला असं वाटलं की हिंदू धर्मावर संकट आलं, त्यांनी काय केलं, श गीतेचा अभ्यास केला, गीतेप्रमाणे वागले आणि शंकर भाष्य नावाचा ग्रंथ लिहिला. अशा अनेक लोकांना ह्या ज्ञानसागरामध्ये डुबक्या मारल्या आणि आपला फायदा करून घेतला माय बापू. तर तुम्ही बी ह्या ज्ञानसागरामध्ये गीताच्या समुद्रामध्ये अनर्धे रत्ने आहेत. गीताच्या समुद्रात, गीता समुद्रामध्ये अनर्धे रत्ने आहेत, त्या अनर्धे रत्ने काढण्याचा तुम्ही बी प्रयत्न करा. गीता फार अवघड नाही, अतिशय सोपी गीता आहे. आणि मग ती जर तुम्ही फक्त काय करायचं, फक्त गीता वाचता आली पाहिजे. एकदा गीता वाचता आली पाहिजे. कोणीही चांगल्या माणसाकडून गीता कशी वाचावी याचा ज्ञान घेऊन टाका, किंवा माझ्याकडे या, मी तुम्हाला गीता शिकवतो कशी वाचवायची तर. आणि एकदा गीता वाचली तुम्ही, गीता एकदा वाचता आली तुम्हाला की तुम्ही दररोज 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 वाचित गेले की तुम्हाला गीता पाठ होऊन जाते. आणि मग हळूहळू गीतेचे अनेक भाष्य येतं, तर ते भाष्य जर बघितले तुम्हाला तर गीतेतला जो सारांश तुम्हाला कळतो. तर ह्या गीतेमध्ये अनेक प्रश्न उलगडून दाखवलेले आहेत आपल्या जीवनामध्ये, जे कधीच आपल्याला माहीत नव्हते. आपल्याला कधीच माहीत नव्हतं की आपण त्रिगुणांना बांधलेलो आहोत आणि आपण त्रिगुणासारखेच कर्म करतो. आपण आपण का करता अहम इति म्हणते, आपण करता म्हणतो पण वास्तविक आपण करता नाही, असं आपल्याला कधी माहीत नव्हतं. परंतु गीतेमुळं माहीत झालं. आपल्याला कसं आप स्मरण करायचं देवाचं ते पण माहीत नव्हतं, तर ते मग ते आपल्याला माहीत झालं. सहाव्या अध्यायामध्ये ते सांगितलं, सुचो देशे प्रतिष्ठापे, चांगल्या जागेवर बसा, स्थिर मासन मात्मन, आणि असं स्थिर करा, आपण त्या आसनावर बसा, स्थिर मासन मात्मन नातू नीचम नाती नीचम चैला जिनक सूतरम तत्रे एकाग्रम मन कृत्वा येत चितेंद्रिय क्रिया उपविशासन यांच्या देहमात्मा शुद्ध आहे. अशा प्रकारचं ज्ञान. आणि काय खायचं काय नाही खायचं हे पण परमेश्वरानं सांगितलं. कसं झोपायचं हे आपल्याला गीता सांगते. गीता हे गीता हे आपल्या जीवनातला जीवनाचा सार आहे. गीता जर गीताप्रमाणे वागलं तर तुम तुमचं निश्चित सोनं झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून गीता गीता पाठ अभ्यासा, गीता पाठ करा, गीतेचा अर्थ बघून घ्या आणि अर्थ बघून घेऊ नका नुसतं, पण गीतेचा अर्थ, गीता आपल्या म्हणजे जीवनात उतराय तयार करा, जीवनात उतरण्याचा प्रयत्न करा. गीता काय म्हणते? निर्ममो निरंकार. मग आपण निर्ममो राहायचं, अहंकार रहित राहायचं. आमानितो मदंबितो, मान मानापानाची आशा करायची नाही. आमानितो, दंभ धरायचा नाही. आमानितो मदंबितो महिंसा, आयुष्यानं वागायचं, महिंसा शांती ठेवायची, शांत शांती राजवम आचार्योपासन म्हणजे गुरु सुहृदयाची सेवा करायची. आचार्य उपासनम स्तोत्यम स्वच्छम म्हणजे आंतरबाह्य शुद्ध राहायचं. आचार्य उपासनम स्तोचम स्थैर्य मात्मविनिग्रह, इंद्रियांर्थी सुवैरागी आणि वैरागी धारण करायचं. आणि मायबाबा श्रीकृष्ण महाराजाला अष्टविध ब्रह्मचर्य होतं. म्हणजे अष्टविध ब्रह्मचर्य म्हणजे काय? म्हणजे आपल्याला पाच कर्मेंद्रिय येतं आणि पाच ज्ञानेंद्रिय. तर आपल्याला माहीत नाही की आपण सुख कशाने घेतो. आपण पाच ज्ञानेंद्रियानं सुख घेत असतो. कान, नाक, डोळे, त्वचा आणि कान, नाक, डोळे, त्वचा आणि जीभ ह्या पाच इंद्रियांना आपण सुख घेत असतो. आणि पुन्हा तीन कर्मेंद्रियांना सुख घेत असतो. एक तोंड, उपस्थ आणि तोंड, उपस्थ आणि त्वचा या तीन यानं आपण सुख घेत असतो. तर हे सुख घ्यायचं नाही असं गीतेचं म्हणणं आहे. नाही तर तुम्ही म्हणजे योगी होतात. योगी म्हणजे काय? हे म्हणजे काय? हे असं सगळ्या म्हणजे सात्विक आहार कसा असतो, सात्विक आहार कोणता घ्यायचा, तर हे सगळ्या ज्ञान आपल्याला. ब्रह्मीभूत माणूस कसा असतो हे सगळं ज्ञान आपल्याला, म्हणजे स्थितप्रज्ञ माणूस कसा असतो, मग स्थितप्रज्ञाचे काय लक्षण आहेत ते पण आपल्याला. आपण आता तिसरा अध्याय सुरू आहे आपला. तिसऱ्या अध्यायाच्या अगोदर आपल्याला काय सांगितलं की स्थितप्रज्ञ माणूस कसा असतो. ते म्हणते ते म्हणतात प्रजाहाती याला कामान सर्वान पार्थ म्हणाला, जो मनातील सर्व कामनाचा त्याग करतो आणि आत्मन्यवात्मना तुष्ट परमेश्वराच्या चिंतनात घडून जातो त्याला स्थितप्रज्ञ म्हणतात. माय बाबा, आपल्या जीवनाचं सार म्हणजे परमेश्वराची प्राप्ती करून घेणं आहे. तर आपण त्या आपल्याला ते माहीत नाही, आपण आपल्याला परमेश्वराने इथं धाडलेलं आहे, परंतु आपण परमेश्वराची प्राप्ती करून न घेता आपण तसेच वापस जातो. आपण आणि हजारो बाऱ्या गेलोत आणि हजार बाऱ्या आलोत आणि नुसतं पाप पुण्य आपण घेऊन जातो, पाप घेऊन जातो आपण, पुण्य घेऊन जातो आपण, काहीतरी थोडेफार प्रमाणात पुण्य आणि जास्त प्रमाणात पाप आपण घेऊन जातो आणि मग परमेश्वराची प्राप्ती त्याच्यामुळे आपल्याला होत नाही. हा संसार आपल्याला कळत नाही आणि म्हणून आपल्याला परमेश्वराची प्राप्ती होत नाही. आपण संसार न कळाल्यामुळं संसारामध्येच गुंतून राहतो. तर एक आणि त्यामुळं आपल्याला प परमेश्वर कळत नाही, संसार कळत नाही, साधू कळत नाही आणि त्यामुळं आपल्याला परमेश्वराची प्राप्ती होत नाही, आपलं भलं होत नाही. मायबाबो, आपल्याला तीन अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना कर्माचं महत्त्व सांगितलंय. तिसऱ्या अध्यायामध्ये पूर्णतः कर्म कर्मयोग, चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग, पाचवा अध्याय कर्म संन्यास योग. म्हणजे आपल्या जीवनामध्ये किती कर्माचं महत्त्व आहे आणि त्या महत्त्व असल्यामुळं श्रीकृष्ण महाराजांना तीन अध्यायामध्ये कर्माचं महत्त्व सांगितले. आपण हे आपला हा तिसरा अध्याय आहे, तिसरा अध्याय आपण कर्मयोग पाहिलाय आणि कर्मयोगाच्या शेवटी शेवटी श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं विचारलं, देवा की मला आहे ना माणूस हा कर्म करीत असताना तो पाप का करतो, पाप पाप कर्म का करतो? तर हे सांगितल्या विचारल्यानंतर अथकेन प्रयुक्त पापम चरती पुरुषः, म्हणजे माणूस पाप का करतो असं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं. तर अथकेन प्रयुक्त पापम चरती पुरुषः अनिच्छनपि वासने बलादेव नियोजिता, म्हणजे बळच त्याला नियोजित केल्यासारखं पाप करतो माणूस. तर अर्जुना श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं, अर्जुना त्याला कारण आहे तर तीन गुण. आपण तीन गुणांना बांधलेलो आहोत, रज तम सत्व, आणि मग ते तीन गुण आहेत ना, त्या तीन गुणामुळे आपण पापे करतो. कारण ते म्हणले काम एष क्रोध एष, हा काम हा क्रोध रजोगुण समुद्भवा, तो रजोगुणापासून उत्पन्न होतात. काम आणि क्रोध हे रजोगुणापासून उत्पन्न होतात. काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भव, आणि ते कसे येतं? महाशनो महापापमा, महाखादाड येतो. किती बी टाकलं, किती बी विषय भोगला तुम्ही तरी त्याला त्याची पोट भरत नाही, असे खादाड आहेत. महाशनो महापापमा विद्येनामी ह वैरिणाम, आणि आपल्या ज्ञानाला झाकून टाकतात. आपल्याला काम उत्पन्न झालं, आपलं ज्ञान झाकले जाते. आपल्याला क्रोध उत्पन्न झाला, आपला ज्ञान झाकले जाते. का म्हणजे क काय महापापमा विद्येनामी ह वैरिणाम, कशी झाकले जाते? धुमेना व्रियते वन्हीर यथा दर्शो मलेनच, म्हणजे धुरानं जसा अग्नी झाकून जातो आणि आरसा जसा धुळीनं झाकून जातो. धूळ बसली की आरशात काही दिसत नाही आपल्याला. धुमेन व्रियते वन्हीर यथादर्शो मलेचे यथोल्बे, जसं आपल्या पोटातला जार असतो आईच्या पोटातला, तर तो गर्भ असतो, तो जारानं झाकला जातो. यथोल्बे नावर गर्भ तथा तेनेदमावृतम, तथा त्याप्रमाणे हे काम आणि क्रोध हे आपल्या म्हणजे ज्ञानाला झाकून टाकतात. कसे? आणि पुन्हा आवृतम ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिना कामरूपेण कोणते दुष्पुरे ज्ञान लेण्याचे. आणि हा काम क्रोध कसा आहे? हा अग्नीसारखा आहे. अग्नीमध्ये कितीही लाकडं टाकले तर अग्नी शांत होत नाही. तसं काम किती बी भोगला तुम्ही तरी कामाची पूर्तता होत नाही, कामाची शांती तुमची होत नाही. त्यामुळं अशी असं सांगितलेलं आहे त्यानं. आवृतम काय म्हणले? कामरूपेण आवृतम ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवरीना कामरूपेण कोणते दुष्पुरे ज्ञान लेण्याचे. आणि हे काम क्रोध कुठं राहतात म्हणले? इंद्रिय आणि मनोबुद्धी रस्याधिष्ठान उच्यते. याचं आश्रयस्थान कुठे आहे? इंद्रिय, मन आणि बुद्धीमध्ये याचं आश्रयस्थान आहे. इंद्रिय आणि मनोबुद्धी रस्याधिष्ठान उच्यते. आणि येते मोहतेसे ज्ञानमावृत्ती देईना, आणि तिथून आपले ते ज्ञानाला झाकून टाकतात. कुठून? इंद्रिया इंद्रिया इंद्रिय मनोबुद्धी याच्यामध्ये राहतात ते, आणि तिथून आपल्याला ते आपले सूत्र हलवितात आणि आपल्याला भुलवितात. आणि मग तस्मात इंद्रियान्यादो, म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना त्याकरता इंद्रियाचं नियमन कर. तस्मात इंद्रियान्यादो नियम आहे भरतर्षभ पापमानम प्रजयनम ज्ञान विज्ञान नाश. आणि हा ज्ञान विज्ञानाच्या नाश नाश करणाऱ्या ह्या पापी कामाला ठार मार. आणि हे म्हणले इंद्रियानी परान्या हुरिंद्रिय बेपनम म्हण. इंद्रियापेक्षा मन श्रेष्ठ आहे, मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे. इरा इंद्रियानी परान्या हुरिंद्रिय बेपरम मन मनसस्तु पराबुद्धी यो बुद्धे परतस्तु सा. आणि ही बुद्धीच्या पलीकड काम आहे, बुद्धीला पेक्षा दुस्तर आहे. यो बुद्धे परतस्ता, म्हणून यो बुद्धे परमबुधवा, हा काम हा क्रोध दुस्तर आहे असा समजून यो बुद्धे परमबुधवा मनापेक्षा दुस्तर आहे असं समजून यो बुद्धे परमबुधवा संस्तभ्यात्मात्मना जय शत्रू महाबाहो कामरूपम दुरासदम. आणि ह्या कामरूपी शत्रूला तो ठार मार असं श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितलं आहे. मा मायबाप ह्या कामाला क्रोधाला आपल्याला ठार मारायचंय आणि सुखी व्हायचंय. काम क्रोध जर तुम्ही जवळ घेऊन बसले, काम क्रोध लोभ घेऊन या शिरी परमार्थाशी घेतो मूर्ख, असं संतांनी सांगितले. मग काम क्रोध याला झटकून टाका, आपल्या आपल्याजवळ ठेवू नका त्याला. काम क्रोध लोभ व्हायला झटकून टाका, झटकून, आणि आपल्या शिरावर घेऊन परमार्थाला येऊ नका. परमार्थाला यायचं असलं तर काम क्रोध याला झटकून टाका आणि परमार्थात या. काम क्रोध परमार्थाच्या कामी नाही. म्हणून मायबाबा हा जो काम, कामामुळं अनेक लोकांचे राज्य नष्ट झाले, अनेक लोकांचे तप नष्ट झाले, अनेक लोकांचे नावं नष्ट झाले, मग ना भ्रष्ट झाले, त्याचे नाव त्याला कोणी म्हणजे किंमत देत नाही, असे अशी गोष्ट कामामुळं त्या लोकांची झाली. म्हणून मायबाप या कामाला येऊ मुद्दे परमबुधवा संस्थाभ्यात मानमात्मना जय शत्रू महाभाव काम रूपम दुरासदम. ह्या का दुरास दुरासदम म्हणजे दुरस्त, म्हणजे दुरस्त म्हणजे अत्यंत जिंकण्यास कठीण असलेल्या कामाला तुम्ही ठार मारा. संत एकनाथानं त्याच्यावर एक भजन हे भारुडले, ते म्हणते याडका मदन आणि केवळ पंचानन. तो पंचानन म्हणजे तो सिंह आहे, सिंह. हा येडका मदन केवळ पंचानन. त्यानं कोणाला कोणाला धडक दिली, धडक दिली शंकरा आणि केला त्याचा माथेरा. हां, असं संत एकनाथ महाराज म्हणतात त्यांच्या भारुडात. म्हणून मायबाप ह्या कामाच्या क्रोधाच्या नादी लागू नका, त्याला लांब ठेवा आणि आपलं भलं करून घ्या अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो मायबाप. आणि दुसरी एक विनंती करतो की आपल्याला सबस्क्राईब फार कमी येतं, ह्या आठ रोजात तर एक बी सबस्क्राईब आला सबस्क्रायबर आला नाही, तर कृपया सबस्क्राईब करा अशी विनंती करतो. आणि आपल्या गीतेला जनमानसात न्या, आपल्या ज्ञानाला जनमानसात जाऊ द्या अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो मायबापो. आणि कॉमेंट बघतो, जाऊ नका, थोडं बघू द्या मला कॉमेंट काय म्हणले. बाबाजी नमस्कार, नमस्कार बाबाजी. हां, आणि संजीव हे काय म्हणतात, श्री हरी श्री हरी शरणम, बरं श्री हरी शरणम. हा पुन्हा काय हे काय म्हणले येणं तर काय लिहिले काय कळलं. आणि प्रवीण हां गुरुजी आशीर्वाद द्या आम्हाला. वा, आणि माझ्याजवळ काय देऊ आशीर्वाद हो, परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद देईल बाबा. माझ्याजवळ आहे काय, मी फक्त तुम्हाला तुमचा शिक्षक आहे, फक्त तुम्हाला गीता म्हणजे उलगडून सांगत, बाकी काही नाही. आशीर्वाद आणि हे बघा, तुम्ही जर ऐकायला आले ना तर तुमच्या पाठीमागं माझा आशीर्वाद आहेच, माझा आहे, गीतेचा आहे, श्रीकृष्ण भगवंताचा आहे. घोर करू नका आणि बिनधास्त आयुष्य जगा आणि परमेश्वराचं चिंतन करा. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.